नमस्कार शेतकरी मित्रांनो, होय आम्ही स्मार्ट शेतकरी या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. कोल्हापूर 500 ते 2200, सरासरी 1200 रुपये. चंद्रपूर गंजवड 1200 ते 1800, सरासरी 1600 रुपये. सोलापूर 100 ते 2500, सरासरी 1100 रुपये. पुणे मोशी 500 ते 1800, सरासरी 1150 रुपये. नागपूर 800 ते 1600, सरासरी 1400 रुपये. नाशिक 350 ते 2000, सरासरी 1300 रुपये. लासलगाव 600 ते 2200, सरासरी 1600 रुपये. लासलगाव विंचूर 500 ते 2000, सरासरी 1600 रुपये. कळवण 500 ते 2215, सरासरी 1400 रुपये. चांदवड 440 ते 2085, सरासरी 1480 रुपये. पिंपळगाव बसवंत 550 ते 2390, सरासरी 1580 रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.